चंद्रपूर आणि यवतमाळ येथील युवकांचे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण. चित्रपटसृष्टी म्हणजे मुंबई असे चित्र आपल्या डोळ्यासमोर येते. केवळ मुंबईतील निर्माते चित्रपट तयार करू शकतात असा काहीसा अनुभव आहे. ग्रामीण भागातील युवक चित्रपट निर्माण करू शकत नाही हा समज चंद्रपूर आणि यवतमाळ येथील तरुणांनी मोडीत काढलेला आहे. अवघ्या तीस पस्तीस वयाच्या युवकांनी ग्रामीण भागातच तंत्रज्ञानाचा वापर करून काजू या मराठी चित्रपटाची निर्मिती केली. शूटिंगसाठी लागणारे तंत्रज्ञानाचा वापर करून मुलगी आणि वडिलांच्या हळव्या नात्याची वीण असलेला काजू या मराठी चित्रपटाची निर्मिती करून चित्रपटसृष्टीत येऊ पाहणाऱ्या तरुणांना त्यांनी प्रेरणा दिली आहे. काजू हा मराठी चित्रपट गेल्या तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. यानिमित्त काजू या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक रोशन दुपारे, मुख्य कलावंत अमित राऊत, अभिनेत्री रेणुका, बाल कलावंत शरयू या कलावंतांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी चंद्रपूरला भेट दिली. यावेळी चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघ येथे काजू चित्रपटाविषयी जाणून घेण्यासाठी मीट the press आयोजित केली होती. यावेळी दिग्दर्शक रोशन दुपारे यांनी काजू चित्रपटाची निर्मिती आणि त्याचा प्रवास याविषयी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकार आणि कलावंत उपस्थित होते.